ह्या बांधाऱ्याला चिटकून लयत लय 700 ते 800 फुटाच्या अंतरावर एक नवीन जुना एकदम जुना पुराणा सैलानी बाबा दर्गा म्हणून ओळखतात, तो सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल.
पाहायला भेटेल.
फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला आपण सर्व काही दाखवतो. इथं भारी भारी नजारे आहेत.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या अक्षय भाकरे ऑफिशियल ह्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही चाललो आहोत माजलगावचं तळं बघायला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रवास करत असताना माझं लक्ष अचानक हॉटेलकडे गेलं. म्हणलं चला आपण चाय पिऊ. चाय बनवायला थोडा उशीर लागला, पण चाय एक नंबर होता. मग आम्ही चाय पिला. पिल्यानंतर मग आम्ही परत आपल्या प्रवासाला सुरुवात केली.
हे नजारा बघा तुम्ही कसा वाटतंय ते. आपल्या अक्षय भाकरी देखील आलेली आहेत. आमचे भाऊबंद बी आहेत, हे आमचे भाऊ.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजून बरंच काही दाखवायचं तुम्हाला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू करा व्हिडिओ.
नमस्कार दोस्तो, आम्ही माजलगावच्या धरणावर आलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता की हे लोकेशन कसं आहे. हे आपलं माजलगावच्या तळ्याचं दरवाजे आहेत. हे जर सोडलं तर भरपूर पाणी निघत आहे. तर ह्याच्याबद्दल आपले अक्षय भाऊ बोलतील काय बरं.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजून काय काय बघायचं आहे आपल्याला.
माजलगावचं तळं म्हणून जाणवलं जातं आहे. तर हे तळं असं आहे की या तळ्याचं पाणी भरपूर ठिकाणी पोहोचत आहे आणि ह्याच्यामुळे शेतकरी बी खूप खूप आनंदात आहे.
अच्छा. अच्छा.
हां, तर आपण बघू शकता हे तळ्याचं पाणी, तर तुम्ही बघू शकता की आपण तुम्हाला दरवाजे दाखवलेले आहेत मी, तर तिथनं हे पाण्याचं जात आहे. हे आपलं जिथं शेती लोकांना शेतीला पाणी पाहिजे ते शेतीला पाणी देखील जात आहे तिथनं. भरपूर काय आहे अजून, तर तुम्हाला अजून पुढे ह्याच्यामध्ये आपण सांगूया.
ह्या बांधाऱ्याला चिटकून लयत लय 700 ते 800 फुटाच्या अंतरावर एक नवीन जुना एकदम जुना पुराणा सैलानी बाबा दर्गा म्हणून ओळखतात, तो सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल.
पाहायला भेटेल.
फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला आपण सर्व काही दाखवतो. इथं भारी भारी नजारे आहेत, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि कुणी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
सैलानी बाबाचं दर्शनही झालं चांगल्या प्रकारे. येताना मग परत आम्ही एकदा चाय घेतला आणि ब्लॉगला एंड केला.
तुम्हा सर्वांना ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आणि कोणी नवीन असाल तर अक्षय भाकरे ऑफिशियल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.